हे देखा तवऱ्या दूर आहे कडेपठार, तवऱ्या दूर आम्हाला चालत जायचं आहे. आपण बिना चप्पलनी, चप्पल खलतीच ठेवला मी, गडाच्या खलती ठेवलं. तर खडेपठारच्या इकडे जाताना हो लागणार हो पहिलोच गेट. इकडची आमची गँग येते चर्चा करत. पायात चप्पल नाही तर प्रत्येकाला टेन्शन आले चालावचा कैसा काय रानात ना. पूर्ण झाडा झुडपांचा हिरवागार मस्तपैकी एरिया आहे. या देखा मस्तपैकी बैसावला पण आहे इकडे. या देखा किती लांब आहे, एवढ्या दूर जायचं आहे मला अजून. तर आमच्या बरोबर पाहूया पण चालत चालत आईला आहे. भरपूर सारे पायरी चालल्यात. तर त्या देखा देऊल तेवढ्या दूरशी आम्ही आल्या पर्यंत चालत. आणि अजून बहुतेक आम्हाला पुढं पण चालत चालत जायचं आहे. हे पायरी चढत चढत एक गेट भेटलंय आणि तो रस्ता दिसतोय ना तिकडं, तिकडशी आम्हाला उतरावचं आहे परत. जेजुरी शहर देखा कसलाच दिसतायत ना. आणि एवढं चालले आम्ही, थोडंसं पाय झोंबावं लागल्या चप्पल नसल्यामुळं. तर चप्पल आठवणीनं ना इकडे येताना. तर आता बानाईच्या देवलाशी पोचल्या फायनली. आणि आता थोड्याच वेळात आम्ही पोचू. तर आजपर्यंत पोचावला आम्हाला 10:45 वाजले. आणि आता ऊन पण कडक पडत चाललंय, त्यामुळं आमची हालत थोडीशी
आणि प्रव्या पण झोपलेला आहे आणि माझे हात दुखायला लागले आहेत. मला पक्का घाम आला आहे.
जोरात.
बास बास झाला.
तर अजून आम्हाला बहुतेक चालावचं आहे. एवढे यो रस्तो दिसतोय ना तिकडे जायचं आहे, तिकडनं परत खलती पण उतरावचं आहे परत जाऊन. अजून आम्हाला इकडचं दर्शनच नाही झालं खंडोबाचा. तर हे ते हे दर्शन पण घेऊन आलं. हो, किती लांब आहे अजून? आ बाबा
बॅग पाहिजे तुला?
आई शप्पथ, मस्त वाटते आता. बॅग नका ठेव. हे चाललं दर्शन घेऊन. तर बहुतेक एक तास चालल्यानंतर देवस्थान कडेपठाराचं गेट दिसावला लागलंय आणि यातना थोडीफार दुकानं चालू होतात. आणि या पूर्ण निसर्ग हे डोंगर चरत चरत आल्या ही एक वेगळीच मजा होती.
माझा घाम निघालाय.
ते का तरी नरेंद्र सागर पूर्ण डोंगरावरशी चाला देवाला एक वेगळीच मजा वाटली, ते पण देवाचं दर्शन घेऊसाठी.
वीरभद्र मंदिर. तर या मंदिराचं नाव ऐकून ऐसा यांना वाटतं की साऊथचं हे पिक्चर निघालेलं आहे वीरभद्रवर्षी. फायनली या गेटनी एंट्री केल्यावर ऐसा वाटतं की पोचलो आम्ही. आता नागेश्वर मंदिर पण आहे आणि आता छोटी छोटी मंदिर आहेत. तर आता एक छोटासा मस्तपैकी राम मंदिर पण आहे. आता हे छोटासा वडाचा झाड आहे आणि जवळच हनुमान मंदिर पण आहे. ही सगळी गँग जी थोपले आपल्यासाठी पया पडावला. आता आम्ही सगळे सोबत जाणार आहोत. श्री वाघजाई मंदिर. फायनली आम्ही सगळेजण कडी पठारावर पोचल्याव आणि ओटी वगैरे घेतलेली आहे आमच्या माऊली म्युझिकल ग्रुपकडून. जास्त गर्दी नाही आहे इकडं, त्यामुळे डायरेक्ट आतमध्ये घुसाव. आता पण मस्त भंडार आणि सोनेरी कलरनी भंडार आणि रंगलेला मंदिर आहे. जेजूरगड पर्वत शिवलिंगकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. आणि आता नंदींचा स्थान आहे.
म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचा चांग भले, सदानंदाचा येळकोट, अगडधूम नगारा, सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, पायात तोडा, कमरी गरगोटा, एंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा देवलाल.
इकडे घोडे उड्डाण ऐसो गेट आहे. देखूया तिकडे काय आहे जाऊन. महादेवाची काठी दिसली आहे आणि बाकी कचरो आहे, नो साफसफाई. तरी घोडे आणि मारलेली टाच देखासाठी आम्ही आलो इकडे.
देवाचं पाय काय?
अवऱ्या डोंगरात ना धावायचं नाही घोरं.
ते एवढ्या इकडच्या डोंगराचे येतो.
ते रत्ना बोलतात की टाच मारून तिकडे उडी मारलेली घोड्याने. आणि आता सटवाई मंदिर आहे, त्याचा दर्शन घेणार आहोत आणि आपला फायनली परतीचा प्रवास करणार आहोत. कारण दर्शन झालंय, मस्त प्रसन्न वाटतंय आणि पावसाने पण वातावरण केलंय. असं वाटतं की आम्हाला पाऊस भेटू शकतोय.
सटवाईचं नुसतं हाय त्या पिक्चरात मला तरी सटवाईच सांगते मला आता
सटवाई. कुणाची मैत्रीण रे?
तर जाताना मस्तपैकी वडापाव खाऊन जाणार आहोत. 20 रुपयाला एक वडापाव आहे. सगळ्या जवळ आम्ही सोबत आहो ना ते बसल्या आणि आता एक नवीनच काहीतरी वाचायला भेटला.
बाटलीत पाणी भरलं.
बाटल्यात जरी पाणी भरला ना तरी पण 20 रुपये चार्ज घेतला जाल. This is new thing. Finally vada pav आल्यात प्लेटमध्ये भरून एक एक.
एक
5G 5G चल रहा है, 5G.
Return जासपर्यंत आम्हाला 12 वाजावला आल्यात, म्हणजे पोचावला पण 1 वाजेल वाटतं.
1-1.5 वाजत.
जाऊन जेवण बनवायचं आहे, जेवच आहे, भूक लागलंय. मस्तपैकी काकडी घेतले जाताना, थोडासा रिलॅक्स. आणि चष्मा लावलो पण मस्त वाटतंय ते, सागर दादाची चष्मा. तर बरोबर 1:30 वाजता आम्ही फायनली जाता चप्पल काढलेलं तर पोचल्या, म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराजवळ, पायथ्याजवळ असलेल्या प्रवेशद्वाराजवळ आणि जेजुरी गडाजवळचा या माहोल दुपारचा 1:30 वाजता. तर आम्ही फायनली गडाच्या पायथ्याशी पोचलो, चप्पल वगैरे घातलं आणि त्यानंतर आमची गाडी आहे ना जथं होती ते नाही दुसऱ्या लोकेशनवर नेली, त्यामुळे आम्ही भटाकलो. हे का आम्ही 5 जणच्या सोबत होतो ना ते भटाकलो आणि आपल्या देवाची कृपा की हेमन आणि गणा आम्हाला भेटलो, तो आता घेऊन चाललाय जाते गाडी आहे तिथे. फोन आलतो की जेवण वगैरे झालंय, जाऊन आता जेवच आहे. बिना चपलाने एवढं चालल्याव ना की पाय पण जोमात होता. आता चप्पल घातल्यावर जरा बेस वाटतंय. कवा एकदा जेवताव आणि आरामाची गरज आहे जाम, पण गॅरंटी नाही की आराम करून देते नाही पोरा, जाम मस्ती खोरात. देखो आराम पाहिजे. देखो 2 वाजता आम्हाला आमची गाडी सापडले शेवटीला. आणि एवढा लेट सापडायचा का अजून एक कारण म्हणजे त्यांना कुणालाच यांच्यापैकी लाईव्ह लोकेशन पाठवताना नाही अजिबात, सगळ्या अडाण्यात.
वर बसलेले आहेत.
हा फक्त खादीच्या कामाचा हात. हो बिचारे जेवण बनवलं बाकी आमच्यासाठी, खूप चांगली गोष्ट केली. ड्रायव्हरनी बोलते जेवण बनवला. तर आधी पहिले जेवणावर घसारले हो.
आलो.
मस्तपैकी गॅसच्या शेगडीवर बनवले डाल भात, सोयाबीनची डाल आहे वाटतं. तर जेवायला देखा सोयाबीनची डाल आहे आणि मुंगाची मिक्स आहे ते आणि भात आहे, जोडीला लिंबू पिल्ल आहे आणि भर उन्हात जेवायला बसल्या. शोधल्यानंतर फायनली आम्हाला एक सावलीचा ठिकाण भेटलेला आहे मस्तपैकी. जीवन आणि मी आहे आणि ते तिकडं तवऱ्या दिवशी चालत आले प्लेट घेऊन सावल्यासाठी खास. निमरातच गाडी लावावी. तर मस्तपैकी जेवून झाले आमचा आणि आता याच्या पुढचा प्रवास आहे ना, आम्हाला एकविरेला जायचा आहे. पोरं काय करतात तर आता समजेल किती वाजेपर्यंत निघतात ती. आणि जेवल्यावर जरा मस्त भारी वाटते, ते झाडाच्या खालती जेवलो तर आणखीनच भारी वाटते, कारण भूक पण जाम लागलेली. तर जेवलो आणि गाड्यात डायरेक्ट झोपलेलो आणि अचानकपणे डोलं उगारलं तर देखता गाडी आहे ना आणि साईबाबांच्या दर्शनासाठी थोपवलंय. हे देखा, ॲक्च्युली एकविरेला आम्ही जात होतो तर अचानक हे प्लॅन झालाय, ह्यांचं प्लॅन नाही होतो. आता मस्त तोंड धुणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. चला, बरं वाटतंय की आता साईंचा पण दर्शन भेटेल. अचानक दर्शन घेताना एवढं मस्त वाटणार आहे ना, जाम भारी. तर यो मस्त आणि मोठं असं प्रवेशद्वार आहे. मंदिर तर आतमध्ये आहे, प्रवेशद्वारात पण दुकानात मस्तपैकी. आतमध्ये आल्यावर मस्त वाटतंय. गेटच्या हे सगळं पुरं पुरं चालल्यात आणि मी पहिल्यांदाच आले त्यामुळे ह्यांचा काही मला माहिती नाही आणि ते अचानक घेऊन आले ते लोक.
फोटो पण निघाल. तर मस्त शिर्डींचा पण साईंचा पण दर्शन झालंय, एकदम प्रसन्न वाटतंय. संध्याकाळचा बरोबर 6 वाजता दर्शन झाला आणि आता परत पुढच्या प्रवासाला सुरुवात करता. तर संध्याकाळचं 7:15 पर्यंत आम्ही एकविरेला पोहोचल्या वेहेरगावमध्ये. आणि आता आहे ना एक रूम बुक केलेली आहे, त्या रूममध्ये वस्ती करणार आहोत आणि मस्तपैकी बँजो वगैरे लावून थोडासा रात्रीचा एन्जॉय करणार आहोत आणि सकाळचं दर्शनाला निघणार आहोत. असा नियोजन आहे आपल्या माऊली म्युझिकल ग्रुपचा. आता सामान वगैरे उतरून घेत आहोत, रूममध्ये शिफ्ट होत आहोत आणि तुम्हाला व्हिडिओद्वारे देखावला भेटेलच. बाकी एकवीरे आईचा दर्शन आपल्याला सकाळीच भेटेल. वरती बँजो पार्टीचं सामान आणलंय ना, तर आपण आता उतरून घेतो. जेजुरीला नाही वाजवला. आणि इकडे आपली रूम आहे.
बघा त्याला फोन ते लावा, मी आता ट्रॅफिक मध्ये.
रूम देखूया, रूम आपली छोटीशी रूम आहे मस्तपैकी.
मस्तपैकी आम्ही नाचलो, बाजो वगैरे केलो आणि आता जेवायचा टाइम झाले म्हणून आम्ही बंद केला. आता या रूममध्ये नेवला रेवला माणसं आल्यात ना, ती पण मस्तपैकी सहभागी झालती आमच्या आहेत, त्यामुळे जरा भारी वाटला, एक माहोल तयार झालतो.